मी ज्ञानेश्वर भाऊसाहेब मुंडे, राहणार दोदडगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. आणि मी माझ्याकडे एक पाच एकर क्षेत्र आहे या ठिकाणी. तर या पाच एकर क्षेत्रापैकी मी अडीच एकर क्षेत्रावरती तुरीचा प्लॉट केलेला आहे. आणि या तुरीच्या क्षेत्रामध्ये मी काय केलं की ते एक साधारणतः एक साडेचार फुटावरती याची लागवड आहे, साडेचार बाय एक वरती लावली. तर साडेचार बाय एक वरती लावून मी नेटाफिमची जी काही आपली स्ट्रीम लाईन आहे ते स्ट्रीम लाईन मी याच्यासाठी वापरली. तर त्याच्यामुळं काय झालं की त्या स्ट्रीम लाईनमुळं मला याचं पाण्याचं जे नियोजन आहे ते पाण्याचं नियोजन व्यवस्थित पद्धतीने, त्याचबरोबर जे काही खत आहेत आपण त्या याच्यामधून देतो तर ते खताचं जे नियोजन आहे ते पण बऱ्यापैकी सगळं एकदम वेळच्या वेळेला करणं मला शक्य झालं. आणि त्याच्यामुळे पिकाची जी काही ग्रोथ आहे ती बऱ्यापैकी चांगली आहे. त्यानंतर मी याला या प्लॉटला काय केलं की एक लागवडीच्या नंतर पंचवीसाव्या दिवशी साधारणतः याची पहिली शेंडी खुडणी केली. मग त्या शेंडी खुडणी केल्यामुळे या पिकाच्या ज्या काही ब्रँचेस आहेत तर या ब्रँचेस आपण जर बघितल्या तर बऱ्यापैकी सगळ्या ब्रँचेस ज्या आहेत, हा जो शेंडा आहे हा शेंडा पूर्णपणे या ठिकाणी पंचवीसाव्या दिवशी कट केला. हा जो शेंडा आहे तो पंचवीसाव्या दिवशी कट केला. मग या पद्धतीनं हा पंचवीसाव्या दिवशी शेंडा कट केल्यामुळं याला बऱ्याचशा ज्या काही ब्रँचेस आहेत त्या ब्रँचेस फुटल्यामुळं आता बघा की तुम्ही एक झाड दिसते पण जवळपास याला पाहिलं तर जवळपास वीस ते पंचवीस ब्रँच आल्यात आता.
फ्रुटिंग बॉडीज वाढल्या
हां, आणि आता त्याच्यामुळं आता काय झालं की शेंडे वाढले. आता साठाव्या दिवसाची याची जी कटिंग आहे ती आता पलीकडच्या या ठिकाणी सुरू झाली. आता ही उद्याच्याला तुम्हाला पूर्ण झालेली दिसेल. तर आता ही साठाव्या दिवसाची दुसरी कटिंग आहे. त्यानंतर नव्वदाव्या दिवशीची जी कटिंग आहे ती आपण ती सुद्धा नव्वदाव्या दिवशीची कटिंग पुन्हा याला घेणार आणि एक बुरशीनाशकाचा जो स्प्रे आहे तो स्प्रे पण याच्यावरती आपण घेणार. या पद्धतीनं आपलं जे काही आहे तो प्लॉट सगळा तुमच्या डोळ्याच्या समोर आहे. अडीच एकरचा प्लॉट आहे. अतिशय सुंदर असं पीक जे आहे ते या माध्यमातून आपल्याला मिळाले. आणि त्याला जे काही खताचं व्यवस्थापन आहे तर मी पण एक स्वतः एक शेतकरी पण आहे आणि शिक्षक पण आहे. मग शिक्षक असल्यामुळं काय आहे की मला फक्त शनिवार आणि रविवार दोन दिवस आठवड्यातले मिळतात. मग मी याला फ्लड पाणी असेल किंवा जर असं मोकळं पाणी आहे त्यातून किंवा खत देण्याची जी पद्धत आहे ती ड्रिचिंग पंपाच्याद्वारे सुद्धा जरा हे आहे, तर आपल्या या ड्रिपमुळं काय झालं की आपल्याला ते देणं सोपं झालं. आणि त्याच्यामुळं वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी जर मिळाल्या तर त्याच्यामध्ये पाऊस कमी असून सुद्धा या झाडाच्या क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचा फरक जो आहे तो झाला नाही. म्हणजे जे काही आता इतर प्लॉट आहेत बाजूचे की ते पाण्यामुळे थोडे सुकतायत किंवा ज्याचं पाणी खालून कमी मिळतंय किंवा त्याला खत देण्याची डेअरिंग जी आहे ती आपल्याकडे होत नाही. पण या स्ट्रीमलाईनमुळं किंवा आपण या ड्रीपमुळं काय करू शकलो ते आपण एक्स्ट्रा त्याला देऊ शकलो. तर त्याच्यामुळे हा जो प्लॉट आहे तो माझा एकदम अतिशय व्यवस्थित आणि उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून पण जर आपण विचार केला तर तो बऱ्यापैकी एकदम चांगला राहीलच.
येणार. तर तुम्हाला सर नेटाफिमचं तुफान आणि स्ट्रीम लाईन दोन्ही लाईन आपल्याकडे आहेत लावलेल्या, तर कशा वाटल्या त्या पाण्याच्या बाबतीमध्ये जर विचार केला?
नाही, दोन्ही पण. हां, अगोदर तर आता समजा मला <clears throat> Yadav साहेबांनी सांगितलंच होतं की सर तुम्ही काय करा, तुम्ही स्ट्रीमलाईन जरी वापरली ना तरी आपला डिस्चार्ज जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर मग मी त्यांनी सांगितल्यानुसार तेच ऑब्झर्व महत्त्वाचं आहे की माझ्याकडे आता या प्लॉटमध्ये तीनही लाईन आहेत.
बरं.
आपली जी मेन लाईन आहे माझी नऊ फुटावरची, तर एरीज आहे, तर ती पण आहे, तुफानची पण लाईन आहे आणि एक माझी स्ट्रीम लाईन आहे.
स्ट्रीम लाईन
पण तिन्हीचाही डिस्चार्ज जो आहे ना तो सेम आहे, एक समान आहे.
एक समान
त्यामुळे काय होतं की प्लॉटमध्ये कुठलाही जर आपण लाईन घेतली तर त्या प्रत्येक लाईनला डिस्चार्ज जो आहे तो कम्प्लीट एक समान पडतो.
एक समान आणि
एक समान पडल्यामुळं मग तो काय होतंय, पाणी जे आहे ते त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित होतं त्याला.
बरोबर. आणि त्याचाच रिझल्ट आपल्याला इथं दिसून राहिला. आपला प्लॉट टेबल लेवललाच आहे जवळपास, सर्व एकसारखी वाढ आहे,
हा जो आहे तो इथे काय होतंय, हा टेबल लेवलला आपला जो काही प्लॉट आहे सर्व एक ठिकाणी सारखा दिसतोय. नाहीतर मग आपल्याला जर वेगळा डिस्चार्ज असता तर कदाचित स्ट्रीम लाईनची झाडं आपल्याला लहान दिसली असती, तुफानची थोडी मध्यम दिसली असती आणि एरीची जी आहेत ती मोठी दिसली आहे.
लहान आहे.
पण असं काही न होता सगळं अगदी व्यवस्थितपणे प्लॉट आपल्याला एका साईजमध्ये पा-, पूर्ण पाहायला मिळतो.
बरं. तर सर, एकंदरीत तुम्ही समाधानी आहात या ठिबक?
हा नाही, एकंदरीत बिलकुल बिलकुल नाही, एकदम समाधानी आहे की यामुळं काय झालं की शेतकऱ्याचे जे कष्ट आहेत, आपण जे याच्यामध्ये ढोर मेहनत करत होतो अगोदर, तर ती जी मेहनत आहे ती आता कमी झाली आणि स्मार्ट वर्क करून आपण नक्कीच चांगल्या पद्धतीने करू शकतो, असा मला यातून अनुभव आला आहे.
हम्म, हम्म. ओके सर, धन्यवाद सर, आपण जी माहिती दिली त्याबद्दल आभारी आहोत.
ओके, चालतंय. ओके, धन्यवाद.